फ्रेंड्स, हे आहे माझं गाव, तुम्ही बघू शकता सगळे गाव दाखव. ह्या तर आज आम्ही आलो इकडे आमच्या गावामध्ये बिरोबाचं मंदिर आहे. तर असं बोलतात की आखाडी अमावस्या जी असते, जी आता रविवारी झाली, तर त्या अमावस्येच्या दिवशी इकडे दर्शनाला येतात. परंतु आम्ही, तुम्ही बघितलंच की आम्ही त्यावेळेस गावी गेलेलो होतो माहेरी यात्रेला, त्यामुळे आम्ही इकडे येऊ शकलो नाही आणि मग त्यामुळे आम्ही आज आवर्जून बिरोबाच्या दर्शनाला आलेलो आहोत. माझ्यासोबत माझी मुलगी आहे ईशानी ये, आणि भाशी पण आहे सृष्टी, जी कॅमेरामॅन आहे, मी ती तुम्हाला नंतर दाखवेन. तर तुम्ही माझं गाव बघू शकता.
हम्म.
बघा, माझं गाव आहे हा खेडेगाव, आणि ते मंदिर आहे जे दिसतंय तुम्हाला ते. ही शेतं बघा कसली भारी दिसतंय. आणि हे करत आता तुझं म्यूट कर,
आता आपण दर्शन करत आहोत बिरोबा देवाचं. आता मामी दर्शन करत आहेत बिरोबा देवाचं.
पण स्किप कर, मी पाय
ही आमची ईशानी मॅडम, काय करताय तुम्ही? रील काढते वाटतं. आम्ही ब्लॉग चालू ठेवलाय. आता आम- ईशानी नारळ फोडते. फोड लाडम लाडम लाडम, पाणी पी.
वरून काय नाही तर सांडल अंगावर फुटला.
हम्म. आता खातोय. मला प्रसाद पाहिजे फर्स्ट, मला प्रसाद.
आधी देवाला पाहिजे, आधी देवाला आधी.
ओके,
चला
इकडे पण देव आहे. चला आता आपण देव जाऊया. हम्म. हे बघा, हा आमचा बिरोबा देव. या लवकर या लवकर या.
इथनं येतो
चलो या लवकर ये. देवाला ठेव प्रसाद पहिले. ओके. हम्म. इथे फुटतात का? आता मामी बिरोबाला पूजत आहेत. फुटला बिरोबा देव आहे हा आमचा.
आणि बस बाबांकडून फोडून घे जातात.
जा त्या बाबांकडून फोडून घे ना. हम्म. किती सुंदर मंदिर आहे बघू शकता तुम्ही. किती सुंदर दिसतं हे मंदिर. आता मामी पूजतायत. अगरबत्ती.
बाबांना दे.
ईशानी फुटला?
बाबांना दे.
दिला मला दे.
बाबांना बाबांना.
हा मला दे.
किती खात.
हा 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 बघा नारळ. आता मामी अगरबत्ती करतात.
पुजल्यावर आपण जाणार आहोत शिव मंदिरात. पाया तरी पडून घेते. हम्म. चला ईशानी पाया पड.
ईशानी पाय पड. जसं ते ठेवायचं नारळ सगळं दिलं काय बाबांना?
ईशानी मामी
मग फोडायला दिलं ना?
मामी कॅमेरा पकडा ना.
बाबांना दोघांना दोन दोन दिले फोन.
मामी
एवढंच राहिलं का? तिकडे ठेवायचं अजून प्रसाद. चल चल, हा मोबाईल तू पहिले पकड, ठेव तिकडे परत.
हम्म चला मला पाया तरी पडू द्या कोणी.
चला
चला.
कुठलं का?
हम्म माझं खाऊन झालंय. चला आता आपण शिव मंदिरात जाऊया.
हा हे करू तर हातात पाय पड.
हम्म
दर्शन मला ओळखलं का?
दर्शन करताय.
काय ओळखी आता बाई?
वाबळे मिस्त्रींची सून.
बाबळे मिस्त्री हा आमची सोयरी.
हम्म
हा निवांत.
बघा किती सुंदर शेत आहे.
हा
निसर्ग आहे इकडून, खूप भारी निसर्ग आहे इकडून. इथे गाई चरतायत, शेंड्या मिन सगळं आहे. चला.
फक्त मी कमी पडले.
ए पडशील.
हा तू कमी पडली, तू पण त्यांच्यासोबत बांधायला पाहिजे होतीस.
चल स्किप कर थोडा वेळ, त्या मंदिरात जाऊ. छोटंसं मंदिर आहे पण खूप छान व्ह्यू आहे सगळा गावाकडचा. आमचं गाव तुम्हाला आवडतंय का मला कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. आता बिरोबा मंदिरा शेजारीच एक छोटंसं आमचं देवीचं मंदिर आहे, आपण तिथे दर्शनासाठी जातोय. चला.
ए, चला गाईज आपण जाऊया. दाखवते मी मंदिर. हे बघा, हे आहे ते मंदिर. छोट हे नाही बरं का, हे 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 छोटंसंच आहे पण खूप चांगलं आहे. आतून तुम्ही बघशाल तर खूप आवडेल तुम्हाला.
पण गाव आमचं मस्त आहे,
हो, आमच्या गावाचं काही सांगू नका.
सगळे शेतकरी आहेत लोक.
हो, आणि हे बघा किती भारी शेत आहे. आणि हा एक बंगला आहे ना, त्याच्यावर तुम्हाला वाटेल का गाई उभी आहे, पण ती गाई नाही आहे, तो स्टॅच्यू आहे.
पुतळा आहे.
हम्म चला आता मंदिरात जाऊया. ईशानी मॅडम तुमच्या हातात काय आहे दाखवा. ताट आहे का?
मी काय तुम्हाला काय मॅडम दिसतात का? मी काय इथं उभा मॅडम.
हं. हम्म. हे आमची देवी आहे. चलो.
फास्ट फास्ट चलना है.
हम्म. ही आहे देवी.
चला आणतात.
कोणती देवी आहे ही मामी?
नाही आयडिया नाही, पण देवी भवानी आई असं काही सटूबाई काहीतरी बोलतात, पण देवी आहे.
मम्मी मी तांदूळ वारायला.
वा.
तो तर छोटाच आलाय.
चला.
मम्मी याच्यात तांदूळ
हे डाव्या झाली पूजा.
देवाला
अगरबत्ती धर लाव.
अगरबत्ती लाव.
धर
पकड. तो मोबाईल का आणलास?
पकडतो.
मी पकडते.
खिशात. आता वारं आहे, लागेल का?
आतमध्ये नाही येणार ना?
हम्म.
हम्म. ए
मम्मी इजली इजली.
<laughs> परत लावा.
थांबते.
लागला. चला आता अगरबत्ती लावते ईशानी. फुक फुकता पण येत नाही.
थांब ना जरा, पेटू दे.
चल घे, बंद कर.
चला हा नारळ ठेवते
थांब ते थांब.
छोटासा थोडा आणि आता वारुळाला व्हायचंय अजून, महादेवाला राहू दे.
देवांकडे छोटासा. हो.
वारुळा कोण?
तिकडे वारुळाची पूजा करायची ना आज, नागपंचमी आहे ना.
हम्म. नागपंचमीच्या निमित्ताने आलोय वाटतं आपण ना.
हा, आज नागपंचमीचा सण आहे तेव्हा तुम्हाला दाखवतीये. आज आपण वारुळाला पण जाणार आहोत.
हो.
चला आता जाऊ.
हम्म.
चला आज आपण आता वारुळाला जाऊयात.
वाळू कुठे आहे पण इथे?
सापडायला पाहिजे.
पण त्या
हम्म.
आपण दिवा आणलाय पण आता वारं लई आहे, दिवा लागणार नाही, काय करायचं?
बघू.
लागेल.
घेऊन जायचं. चला
चला.
एक काम कर, आता बंद कर हा ब्लॉग.